आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अंबरनाथ पूर्व शिवगंगानगर येथील सोनल प्लाझा बिल्डिंगमध्ये पार्किंग करण्यात आलेल्या एका जुपिटर गाडीत साप गेला आणि भीती निर्माण झाली होती. त्यावेळी गाडीचे मालक यांनी सर्पमित्र आकाश प्रकाश गोयल यांना कॉल केला. सर्पमित्र आकाश प्रकाश गोयल सोनल प्लाझा बिल्डिंग येथे पार्क करण्यात आलेल्या एका गाडीत साप लपल्याने गाडीचे मालकांनी सर्पमित्र आकाश गोयल यांना सांगितलं. सर्पमित्र आकाश गोयलनी पकडून गाडी उघडून तब्बल 2 तासाचा प्रयत्न केल्यानंतर 5 फुटी धामण प्रजातीचे बिनविषारी साप गाडीतून बाहेर काढलं. त्याला धामण प्रजातीचे सापला जंगलात सोडलं. ही घटना काल संध्याकाळी घडली.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.